पैठण शेवगाव रस्त्यावर कऱ्हेटाकळी येथील लक्ष्मी मातेच्या मंदिरासमोर अज्ञात उसाने भरलेल्या वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात विठ्ठल रावसाहेब सोनवणे, वय 26, राहणार बहिरगड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांचा मृत्यू झाला आहे. विठ्ठल सोनवणे हे आपल्या हिरो पॅशन प्रो दुचाकी क्रमांक MH 16 CB 9827 वरून जात असताना अज्ञात उसाने भरलेल्या अवजड वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली.
नंबर आहे ना त्यांच्याकडे?
धडक इतकी भीषण होती की विठ्ठल यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला.
अलगद गेले ते ट्रॅक्टरवाले.
अपघाताची माहिती मिळताच शेवगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी वसंत विठ्ठल वैद्य हे घटनास्थळी दाखल झाले.
सरक ना बाहेर, सरक ना माग.
पंचनामा करून पुढील तपास सुरू करण्यात आला असून अपघातानंतर पळून गेलेल्या अज्ञात वाहनाचा शोध पोलीस घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून सोनवणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
हे कोण आहे?
दरम्यान पैठण शेवगाव रस्त्यावर उसाची व अवजड वाहनांची वाढती वाहतूक आणि वेगामुळे अपघातांचे प्रमाण वाढत असल्याची नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जात आहे. आर्यव्रत न्यूज मराठीकरिता प्रतिनिधी संदीप नांद्रे, कऱ्हेटाकळी, शेवगाव.